नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण निलंगा विधानसभा मतदारसंघावर चर्चा करणार आहोत. भाजपचे संभाजीराव पाटील निलंगेकर आणि भाजप आणि काँग्रेस अशी तिथे लढत राहणार आहे. अशोक पाटील निलंगेकर अशी ती लढत आहे. पण यावेळेस ही लढत चौरंगी होईल की काय अशी शक्यता आहे. आणि मग उदगीरची जागा काँग्रेसला आणि निलंग्याची जागा राष्ट्रवादीला असंही होईल काय अशीही चर्चा आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. विधानसभेची रणधुमाळी महाराष्ट्रभर सुरू झालेली आहे आणि अनेक मतदारसंघामध्ये म्हणजे महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत आणि म्हणून मग <clears throat> यांची जागा वाटपाचा तिढा जो आहे अत्यंत कठीण आहे आणि मग अनेक ठिकाणी अशा पद्धतीने होणार, कारण बारामतीतून सुद्धा अजितदादा मी लढवणार नाही असं म्हणत आहेत, तर तिथं सुद्धा कोण लढेल का, किंवा मग लोकांनी त्यांनी खडा टाकून बघितलेला आहे, लोकांनी म्हणावं नाही नाही दादा तुम्हीच थांबितलं थांबलं पाहिजे, असा सगळा तो भाग आहे. तर आता ही विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्राचं राजकारण हे दिवसेंदिवस वेगळं रंगरूप घेते आहे आणि या राजकारणाबद्दलची उत्सुकता महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला लागून राहिलेली आहे. आज आपण निलंगा विधानसभेबद्दल जाणून घेणार आहोत. निलंगा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीकरता भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी जोरदार तयारी सुरू केलेली आहे. याकरिता मतदारसंघात विविध हातखंडे वापरत मतदारांच्या भेटीगाठी घेत मतदारांचा कौल आपल्याकडे वळविण्याकरता नेत्यांची घोडदौड सुरू झालेली आहे. सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी जनसंपर्क करीत मतदारसंघ कार्यालयाचं पूजन केलेलं आहे. मतदारसंघ कार्यालय काढत मतदारांचा संपर्क वाढविल्याने आगामी विधानसभेचे पडघम वाजू लागल्याचं चित्र निलंगा विधानसभा मतदारसंघास पाहायला मिळते आहे. निलंगा विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचे स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यास त्यांचे नातू भाजपचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सन दोन हजार चार ते दोन हजार चोवीस दरम्यान दोन हजार नऊचा अपवाद वगळता तीन वेळा मतदारसंघावर आपली पकड कायम ठेवण्यात यशस्वी वाटचाल केलेली आहे, ती यशस्वी ठरलेली आहेत. मात्र त्यांना रोखण्याकरता विरोधी पक्षातील नेत्यांनी आपली मोठ बांधत सभा, गावोगावी कॉर्नर बैठका घेत जनसंपर्कात आघाडी घेतलेली आहे. तर दुसरीकडे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर व त्यांचे बंधू अरविंद पाटील निलंगेकर हे त्यांच्या कारकिर्दीतील कामाचा लेखाजोखा देत जनसन्मान पदयात्रा, जनसंवाद या माध्यमातून मतदारसंघात प्रचार दौरे काढून विविध उद्घाटने करीत जनहितार्थ शासनाने राबविलेल्या योजना व त्यांनी मतदारसंघात केलेले काम बैठका व सभेतून जनतेसमोर मांडत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या हातून गेलेला मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात आणण्याकरता काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अशोक पाटील निलंगेकर व सौ संगीताताई अशोकराव पाटील निलंगेकर हे जनसंवाद अभियान दौरे व महिला मेळावे घेत स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी मतदारसंघाच्या विकासाकरिता केलेल्या कार्याची माहिती देत आम्हीच दादासाहेबांचे खरे वारस आहोत असे सांगत जनसंपर्क वाढविला आहे. तर काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके हे मतदारसंघातील नि निकृष्ट दर्जाचे काम झालेल्या राष्ट्रीय महामार्गाची परिक्रमा काढून गणेश दर्शन, गावागावात कॉर्नर बैठका, जिल्हा परिषद गटनिहाय सभा घेत मतदारसंघ पिंजून काढत आहेत. या जनसंपर्क अभियानातून शासनाने केलेली जनतेची दिशाभूल व आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांचे मतदारसंघाच्या विकासाकरिता झालेले दुर्लक्ष व काँग्रेसची विचारधारा जनतेसमोर मांडत मतदारसंघ काँग्रेसमय करण्यात आघाडी घेतलेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर विनायक बगदुरे हे या मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार तीन वेळा पडल्याने हा विधानसभा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या तिकीट वाटपात निलंगा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्यात यावा म्हणून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्याकडे पाठपुरावा करून तिकिटाची मागणी करीत मतदारसंघातील मतदारांच्या भेटीगाठी घेत दौरे करीत मतदारसंघातील मतदारांचा संपर्क वाढवलेला आहे. आणि मग निलंग्याची जागा जर काँग्रेसऐवजी राष्ट्रवादीला सुटली तर उदगीरची जागा राष्ट्रवादी शरद पवार ऐवजी काँग्रेसला सुटेल आणि मग या ठिकाणी उषा कांबळे काँग्रेसचे उमेदवार म्हणून बनसोडेच्या विरोधामध्ये असतील का असंही ते त्यामागचं गणित आहे. कारण या आघाड्यांमध्ये कुठली जागा कोणाला घेतली तर कुठली जागा कोणातून हे होत असते. त्यामुळं अजितदादांनी सुद्धा इथल्या सभेमध्ये बनसोडेंना जागा सुटली तर बनसोडेंना मतदान करा असं म्हटलेलं आहे. त्यामुळं पण बनसोडे यांचा विकास हे ते लक्षात घेता उदगीरमधून बनसोडेच असतील, पण बनसोडेच्या विरोधामध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस असेल का काँग्रेस असेल हे आपल्याला पाहावं लागेल, कारण उषाताई कांबळेंचे सुद्धा बॅनर उदगीरमध्ये लागत आहेत. तर अशा पद्धतीने औशामध्ये <clears throat> आपण पाहिलं अभिमन्यू पवार यांना घेरण्यासाठी शैलेश उडगेंना कशा पद्धतीने उभं करायचं आणि कशा पद्धतीने निवडून आणायची याची आखणी अमित देशमुख जसं करत आहेत तसेच ते निलंगामध्ये काय करतील आणि उदगीरमध्ये काय करतील हेही आपल्याला पाहावं लागेल. कारण आता अमित देशमुख हे मराठवाड्याचे नेते म्हणून पुढं आलेले आहेत आणि ते पूर्ण मराठवाड्यातील जास्तीत जास्त लातूर जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त जागा काँग्रेसला कशा खेचून आणता येतील यासाठी निश्चितपणे ते प्रयत्न करतील. मित्र हो, आपण ग्राउंड लेवलला असता आपल्याला काय वाटतंय हे आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.